नमस्कार मित्रांनो, आणि आपल्या प्रशांत डघळे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेती करणं आज इतकं महाग झालं मित्रांनो, खूप अवघड झालं आहे, कठीण झालं आहे. आता मी शेतामध्ये आलो आपल्या. बघा, आता इकडे ट्रॅक्टर रोट्या मारायला चालू आहे मित्रांनो. शेतीला यावर्षी मक्काला भाव नाही. 1200, 1300, 1400, 1500 भाव आहे. तुम्ही सांगा, शेतीला इतका खर्च आहे. एक मक्काची बॅग घ्यायला 1700, 1800, 2000, 2500 असे पैसे लागतात. एक खताची गोणी 2,500-3 हजार झाली मित्रांनो. सांगा, पुरतं का? अजिबात पुरत नाही शेतकऱ्याला. परंतु आता काय आहे? काय म्हणते ना, आई भीक मागू देणं, बाप पोट भरून देणं, असं झालं शेतकऱ्याचं मित्रांनो. तर ट्रॅक्टरला इतका खर्च आहे, रोट्या मारायला 1800, 2000 रुपये एकर, त्याला पण खर्च आहे. मेहनतीला नांगरे आणणं किंवा नांगर हाकणं जवळपास त्याला 1000, 2000 जातात. म्हणजे एकरी 4-5 हजार रुपये ट्रॅक्टरवाला घेऊन जातो. बी बियाणं घ्यायला गेलं की एकरी 4-5 हजाराचं बी बियाणं लागतं, 5-6 हजाराचं, 10 हजाराचं खत लागतं. एकरी 25-30 हजार रुपये खर्च आला मित्रांनो आणि उत्पन्न काहीच नाही. बघा, आता ट्रॅक्टरवाल्याच्या बिचारायला जर मेहनत करतोय. प्रश्न असा पडला आहे की आता कोणाला बोलावं? ट्रॅक्टरवाला जर पेट्रोल पंपवर डिझेल आणायला जर गेला तर त्याला पण फुकट भेटत नाही. डिझेलचे दर वाढलेत, त्यामुळे शेतीला एकरी खर्च पण वाढला आहे. शेतकऱ्यांनी आता ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यायचे, बियाणेवाल्याला कोणाला द्यायचे, हा खूप प्रश्न कठीण पडला आहे मित्रांनो.